हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरगुती साहित्यामध्ये सर्वांचीच फेवरेट अशी बर्फीची रेसिपी पाहणार आहोत. तर बर्फी म्हटलं की भरपूर असं सामान आलं, तर आज आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी अशी बर्फी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे कोणतीही प्लेट किंवा कोणताही डबा तुम्ही घेऊ शकता बर्फी सेट करण्यासाठी. इथे मी केक टिन घेतलेला आहे, त्याला ऑइलने ग्रीस करून घेतले. आणि ही जी बर्फी आहे ती आपण बनवणार आहोत तर रव्यापासून. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक असा रवा वापरलेला आहे. तुमच्याजवळ जर जाड असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्यायचा आहे. तर आता आपण सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप लागणार आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपण रवा घालून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना आपल्याला तो जास्त डार्क रंगावर भाजायचा नाहीये, थोडासा तो फुलून दुप्पट झाला म्हणजे फुलला गेला की आपण त्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी रवा भाजून घेतलेला आहे. थोडासाच इथे मी गोल्डन कलर केलेला आहे, यापेक्षा डार्क रंगावर करायचा नाहीये. आता हा रवा आपला भाजून झाला आहे, आपण हा आता काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर रवा थोडासा नॉर्मल करायचा आणि यामध्ये आपल्याला कोमट दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध घालत असताना इथे मी दोन वाटी दूध घालून घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. छान एकजीव करायचं आणि आपल्याला हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रवा भिजतोय तोपर्यंत लगेच आपण दुसरी तयारी करून घेऊया. म्हणजे गॅसवर पुन्हा मी तीच कढई ठेवलेली आहे आणि पुन्हा यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता देखील मीडियमच ठेवलेली आहे आणि ज्या वाटीने आपण रवा आणि दूध मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. साखर घालत असताना मी अशी पसरवून घातली, म्हणजे आपल्याला या साखरेचं कॅरमल करायचं आहे. तर कॅरमल करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मीडियम गॅसवरच कॅरमल करायचं. तर इथे पाहू शकता हळूहळू कॅरमल तयार व्हायला लागले. आता यावेळेस आपण चमच्याने ते मिक्स करून घ्यायचे आणि तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत साखर पूर्णपणे मेल्ट होत नाही. आता ही जी कॅरमलची प्रोसेस आहे ही करत असताना आपल्याला नॉनस्टिक भांड्याचा वापर करायचा. तर मी व्हिडिओ दिसणार नाही त्यामुळे नॉनस्टिक कढईचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही मात्र शक्य असेल तर नॉनस्टिक कढईचाच वापर करायचा. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी साखर ही आपली कॅरमल झालेली आहे. यापेक्षा डार्क आपल्याला करायची नाही आहे. जर जास्त डार्क झाली तर ती कडवट लागू शकते, त्यामुळे इतपत परफेक्ट झालेली आहे. पूर्ण प्रोसेस करत असताना आपल्याला शेवटपर्यंत गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. आता इथे आपला रवा जो आहे तो देखील छान असा फुललेला आहे, मस्त फुलून दुप्पट झालेला आहे.
इतपतच आपल्याला रवा भिजवायचा आहे, म्हणजे साखर जी आहे कॅरमल होईपर्यंतच रवा भिजवायचा आहे. तर लगेच यामध्ये आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे, म्हणजे साखर जेव्हा कॅरमल झाली तेव्हा लगेच हे रव्याचं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लगेच फास्ट पुढची प्रोसेस करायची, म्हणजे सतत मिक्स करायचं, नाहीतर मिश्रणाच्या गाठी वगैरे होतात. थोड्याफार गाठी झाल्या तरी काही हरकत नाही आहे, स्पॅच्युल्याच्या मदतीने ते या पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायच्यात. तर जेव्हा आपण रवा भिजत घालतो तेव्हा शक्यतो दूध हे कोमटच वापरायचं. तर माझ्याकडून थोडंसं जास्त गरमच दूध होतं, त्यामुळे इथे गाठी झालेल्या आहेत, नाहीतर शक्यतो गाठी होत नाहीत. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण असं आपलं थिक झालेलं आहे. तर मिश्रण आपल्याला मिक्स कधीपर्यंत करायचं, जोपर्यंत याचा थिक असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इथे आपल्याला नॉनस्टिक कढईचा वापर का करायचा, तर हे जे मिश्रण आहे ते या पद्धतीने तळाला चिटकतं, त्यामुळे शक्य असेल तर नॉनस्टिक कढईचाच वापर करायचा, म्हणजे नॉनस्टिक कढईला मिश्रण चिटकत नाही. तर इथे परफेक्ट आपला गोळा तयार झालेला आहे. आता आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपण जो ग्रीस केलेलं भांडं आहे त्यामध्ये लगेच घालून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच घालून घ्यायचं, म्हणजे मिश्रण छान असं सेट होतं. तर गरम गरमच मी इथे घालून घेतलं आहे केक टीनमध्ये आणि स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं असं करून घेतलेलं आहे. एकसारखं करून घेतलं की हे मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरला असंच सेट करून घ्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला क्रॅक्स येऊ शकतात. तर इथे मी रूम टेम्परेचरला दहा ते पंधरा मिनटं सेट करून घेतलं आहे आणि आता आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर तर इथे तुम्हाला ज्या पद्धतीने वड्या पाडायला आवडत असतील त्या पद्धतीने इथे तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी इथे स्क्वेअरमध्ये वड्या पाडून घेतेय. आपण केक टीनमध्ये घातल्यामुळे स्क्वेअर ज्या वड्या आहेत त्या छान पडतात, त्यामुळे इथे मी स्क्वेअरमध्ये वड्या पाडून घेतेय. इथे मी सगळ्या वड्या पाडून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिलाच असेल किंवा माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला थोडेसे जरी आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला देखील लाईक करायला विसरू नका. तर इथे आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत, मी तुम्हाला काढून दाखवतेय. तर काढताना थोडंसं केअरफुली काढायच्या, म्हणजे त्या तुटणार नाहीत. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर आपल्या इथे वड्या पडलेल्या आहेत. तर ही जी बर्फी आपण बनवलेली आहे तर पाहिल्यावर कोणाला कळणार देखील नाही की ही आपण रव्यापासून बनवलेली आहे. दिसायला खूपच सुंदर दिसतेय आणि आपण जे कॅरमल केलेलं आहे त्याने या बर्फीला कलर देखील खूपच सुंदर आलेला आहे. बाहेर जी मोहनथाल अशी बर्फी मिळते त्याच पद्धतीने आपली ही ravyachi burfi तयार झालेली आहे. तर इथे मी सर्व करून घेतलेली आहे. डेकोरेट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता किंवा नाही केले तरी काही हरकत नाहीये. मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप आणि सिल्वर वर्कने गार्निशिंग करून घेतलेलं आहे. तर पाहिल्यावर कोणाला कळणार देखील नाही की ही ravyachi burfi आहे. अगदी मोहनथाल जशी असते त्याच पद्धतीने आपली इथे बर्फी झालेली आहे.
तर आज आपण इथे सर्वांच्याच घरी उपलब्ध असणाऱ्या एक वाटी रव्यापासून भन्नाट आणि टेस्टी अशी बर्फी ट्राय केलेली आहे. तर ही दिसायला जितकी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसते तितकीच टेस्टी देखील आहे. तर पटकन ही रेसिपी ट्राय करा आणि जाता जाता ज्योतिस क्रिएटिव्हिटी चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.